धरा मामांची अंडरपॅन्ट, मारा बॉल.
दे तिकडे फेकून. काय मार माय डोक्यात धर. निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
तर अं, हे ह्या माझ्या सासूबाई आणि मी अं, रेश्मा. जाऊ जा
का पडला
बाई, काय काम येत.
रेश्मा, ते साईडला राहू दे भांडे, ते मागाचे घास.
साईडला म्हणजे काय साईडला राहू द्यायचे? भांडे घासले तर मरणा मातीचे.
हा मग राहू दे ना आता ते इकडं, ते मागाशी जेवलेले आहेत तेवढे घासून घे.
जेवले आत्या, दोन घमेले भांडे घासले तर मला बाजारला जायचं होतं, ते गेले नाही. बघा ना, नटापटा करून बसले. एम जी रोडला जायचं होतं.
हा नटापटा आणि ह्याचा खायचा काढायचा चाटा. मागाशी वासा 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 तिकडे मागत होती, मग आता वासा वासा काम करावा.
अहो पण ते भांडे घाशीन संध्याकाळी, आता राहू दे ना, आता लगेच कमून त्या भांड्याचं बरं.
अगं किती वाजलेत आता? अडीच वाजत आलेत.
हा मग थोडंफार दुपारचा आराम नको? आता एम जी रोडला संध्याकाळी जाईन. हे आता एवढं आवरून बसले, त्याचा संदर्पटा झालाय, त्या आवरूनच जाऊ द्या खड्ड्यात.
ते एम जी रोड फेम जी रोड राहू दे. आणि ते ओके ओके एवढे हे रचका पडला.
त्या मला नका सांगू जा, इथं झोपणार आहे.
अरे देवा रेशमे, तुझं काही डोकं सडलंय व्हय आता ह्यो की झोपायला उठते का?
मला झोप आली, मी नाही उठणार.
अशी कंबर द्यात लात घालीन.
आत्या तुम्हाला सांगते, आराम करू द्या. घरातही झोपू देत नाही, फॅन लावू देत नाही, म्हणून माणूस बाहेर झोपलाय आणि ते तुम्हाला सहन व्हाय नाही. मी झोपत असते. हा
अगं तुला काय म्हणू, हे भा ह्याचा कपड्यांचा रचका किती पडलाय, ते घड्या करायच्यात कपड्यांच्या, आणि ती बाजरी कोण भरीन? हा तुझ्या यायची का भराय? उठ लवकर उठ. डावचाव नाही, माराव नाही, हाणाव नाही, ते डोक्यात.
हा जर हात आता निसटला असता तर काय केलं असतं?
हा आणि नकली बसून उठ, ते कर काम.
नकली ना, नकली लय रापा रापा काम करीन बघा.
हा ते रोबोट नाही का आता असा चलतोय, सगळं काम करतोय.
हा तेच ना, मोबाईल बघू बघून तुमची बुद्धी लय फास्ट चालायला लागली आत्या.
उठ, माझ्या बुद्धीवर काढू नको, तुझं थोबाड लय चलतं. मी म्हणते नको नको नको.
अहो मी काय म्हणते,
अगं रेश्मा ऐक ना, ऐक ना, ऐक. आता चार भांडे ते खंगळावा,
जा, मी मला नाही ऐकायची काहीच. मला झोप लागली, मला सांगूच नका, मला लय झोप लागली. हा
ते मन नाही व्हय तीच तसंच मग कामाला आळशी खायला पळती पळशी.
हम्म, काय नाही कायला पैसे काय नाही.
अगं इकडून गरजायला लागलंय रेशमे.
कुठून घर जायला आता दोन तास तरी, एका तास तरी झोपू द्या ना. मरणाचं काम. सकाळी उठलं, नाश्ता करा, पार यांना डबे द्या, यांना ऑफिसचे कपडे द्या, यांना इस्त्री करून द्या. सकाळी किती वाजता उठते मी? किती वाजता उठते सांगा ना.
बर ऐक, हा ऐक ऐक
भांडे घासा, नाश्त्याचे भांडे भसाक भर, खटल्याचं काय कमी असतं?
बर आता एवढं करीती, खाती किती बाऱ्या किती वर खाती.
आलंच खायचं आलं. मी भांडे घासून घेते.
<laughs> अशी काशी करायची. खायचं म्हणलं की कसा अंगावर काटा फुटला. हा हा नुसतं अंगात तुझ्या राखीसच भरतो कामाचं म्हणलं की.
काय बाई, बायांच्या जातीला लई काम. सकाळ धरून उठा नुसतं काम करा, राबू राबून घेती मी सासू तर मला, राबू राबून. लोकांच्या सासू तरी चांगल्या असत्या, झोप सुद्धा नाही माणसाला. काय थोडस पडत. आत्या
अगं तुला रोग आला, तुला खाता पिता काय तुला काय मरगुदे आली का? हा गिळ चार चपात्या गटा गटा गिळी ती हडू हडू माया ताटातल्या. हा आणि आता फाशी आलो चार खालपट घासाय तुला.
नाही आत्या, सकाळी लवकर उठले होते ना म्हणून झोपलो ना.
अगं बाई कितीला उठली तू? तीनला का दोनला उठली? कुणाचं गटूड होतोय सोडायचं होतं. हा ती म्हण नाही वय, आला मेला नडून नेलं मला काढून आणि घेतलं गाडून आणि दिलं मला धाडून.
अयो एवढं मोठं आता घाशी ते ते झोप लागत थोडी थोडी. मी तुम्हाला तेच म्हणलं होतं, मला एक तास झोपू द्या, दुपारचा आराम नको का माणसाला?
तुझं मुंडक धरीन आणि त्या भितडीला मारीन. झोप इथं झोप इथं.
आणि ते काय केलंय तुम्ही एवढं घाण पाणी, मा मेकअप मा एवढा महत्वाचा, त्याचं काय केलं तुम्ही? शी,
मेकअप ते संडासाचं भांड आहे काय ती?
संडासाचं भांड म्हणजे
हा ते संडासच आहे.
काही नका म्हणू बर का. मी एवढं पावडर फिवडर लावला होता मस्त पैकी, तुम्ही सगळं त्याचा सत्यानाश केलाय.
तुझ्या डोक्यावर होती ना आता डोक्यावर.
हम्म, जा इथून घाशी ते.
जा इथून आणि जा इथून.
तुमचा हात मोठा आहे, एवढी घासणी असती होय? हा कुरडा एवढी, मा हात छटाक भर, एवढीशी घासणी मला लागती, ही तुमची घासणी
अगं माझं राक्षावानी हात आहे इथं, मी खाते तशी नाजूक आणि तुझ्या नाही खात अशी.
हायतच मग. हम्म
हा हे घालू तोंडात का ते घालू तोंडात का ते घालू तोंडात.
तुम्ही खातच नाही जस काय मला शिकितात.
काय म्हणली?
मी भांडे घासून झोपणार आहे एक तास. हा
तुला झोप येतेच आज, तू भांडे घास, तुला झोप येतेच मी. हा मी इथंच थांबते, घे घासून पटापटा.
तुम्ही मा कमून उभा राहिलाय बरं मुळावर इथं.
मुळावर मानावा, तुया डोंबल्यावर मानावा, तुया कोंबल्यावर मानावा. काम करतय म्हण आज्ञाचं नादनान काय म्हणत्या छाता खादना.
काही कामाचे भांडे नव्हते, बर बिना कामाचे टाकायचे फक्त.
अगं त्याच्यावर माश्या घोंगल्या असत्या आता आकड्याच्या महिन्यात माश्या घोंगत्यात गंगांग गंगांग.
तू एक माशीच आहे, भोगती माया भोवती.
मग काही म्हणतात आता काय असत, चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनाचे. ही मन काय खोटी नाही.
हा मला उद्या, हा उद्या काय कर मला हे अशीच लात उद्या अशीच हात का, चार दिवस सुनाचे चार दिवस सासूचे.
नाही नाही, मी कशाला लाताने आणीन, मी कशाला पाप चढून घेईन माझ्या अंगावर. एवढं पण आम्ही काय एवढे खडूस नाही बाई, आम्हाला एवढं काय वळण शिकवलंय चांगलं.
आता तू तर सांगायला लागली मला चार दिवस, आता मग चार दिवस उद्याच यायचं आहे, उद्यापासून कर सुरुवात. हा
तुम्हाला तुम्ही बोलायला कोणाला आवरला तर मला आवरणार आहे. तर
आता चार गाव माझ्याकडे आहेत आवरायला.
मरणाची पिवळी झार कडाई करून ठेवली ती, हाय का काही त्याला?
आवर गे पटकीने आवर.
यांच्या जागावर ना माहीत जाव, नाही तर नणंद पाहिजे होती, अशी पिरगाळली असती ना मग कळलं असत. घाला घाला आणि बाजरी भरा, सगळी बाजरी सांडून टाकी ते. झाले बाई एकदाचे भांडे.
नाही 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 नाही, हिच्या काय डोळ्यावरली धुंदीच जाईना. आता मेन साहेबाला काय करते मी, हा निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या ह्या रक्षी पोटात झोप येत नाही काय?
हम्म. आ! आत्या, झोका कुठं चाललाय? झोक्याला थांबवा.
हा
कमून आणलं?
ले गार झोप चालली होती. हा
आता दुपारचा टाइम आहे, मग झोप नाही येत का?
अगं तुझं तोंड सडकू का तुझं तोंड? ती भांडे घासले की लोंढाकली. काय काय केलंस तू?
काय झोप लागली?
काय झालंय तुला? कशी कशी मला सांग कशी
काम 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 करू करू
काम केलं? किती
सगळं.
केलं? आणि हे कोण घालायच्या घड्या कपड्याच्या? पाऊस आला हे. उठ!
अहो आत्या ताय
चार बाऱ्या चार बाऱ्या तेच रडगा नाही.
बाई, आमचं यांचं टी शर्ट.
अगं हे आधी सगळे काढ तिथं, तिथं घालीत बस घड्या.
राहू द्या, काय नाही होत. आता घालू राहिले ना तर घालू द्या.
उभे वा गावून आली काय तू?
हा तस धरा मामांची अंडरपॅन्ट.
खाली बसून जमाना तुला. दे तिकडे फेकून. काय करू मी? ते नीट घाल ना गाड्या.
असंच असतंय गाड्या, अशाच गाड्या असतात.
कशा गड्या? गडी होता का तू? हा भाऊ नाही भाऊ काय भाऊ?
आत्या पहिलंच ना माझ्या झोपीचं एवढं हे झालंय, मला ना डोकं ना खराब करू बर का. मग मला लय टेन्शन आलंय आज. हा तुम्ही मा माग आज नुसते हात धुवून माग लागलात, अजून काय नाही. धरा तुमचे ब्लाऊज.
ही साडी त्या दिवशी तुम्हाला म्हणलं मला घालायला द्या, हा पण नाही.
दे मला, धरा तुमचे ब्लाऊज, धरा तुमची साडी. आणि घड्या कशाच्या घालते? ते ह्याच्या घालीते का घड्या?
मी चालले झोपायला.
तिथं घडी घाला आधी. अशी हिकडली तिकडे दिना आता सपकीन मध्ये डोकं सटकले.
माय डोकं सटकलंय, मला डोकं दुखायला लागलंय, मला झोप आली.
तो गरा चाळायचाय, परत ह्यो गरा चाळायचाय. तू घड्याच्या
मी चालले झोपायला.
हिच्याकडे बघितल्याशिवायच नाही राहायचं गड्या.
झोपच जात असते म्हणून.
थांब रेशमी, थांब
काय मी आता मला झोपू द्या ना आता.
इकडे. ती बाजरी भर, लगेच भर बाजरी. सांगितलं म्हणशील नाही तू गुणाची नाही, तू तुला नाही का तुपात सर काय म्हणतात, तुपात मळीलं, गुळात मळीलं, साखरात मळीलं, पण तुझी कडू नाही का ती कारल्यासारखं तुझं ते जाणारच नाही. मी म्हणते ना ते भरून घे आता. आता आलाय आबाळ, गेले ऊन,
आभाळ आलं, सकाळ धरून मळून घे, सकाळ धरून हात फिराव आणि त्याला राखण बस, हेच चाललंय.
खायला लागत नाही. मी एकटी गिळी ते.
नाही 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 मला एकटीला खायला लागतय, मलाच लागत आहे, कोणाला लागत नाही अजून. अजून कोणाला लागत आहे म्हणा ना, कोणाला लागत?
तू शेजारी चार जमा करते का तू?
नाही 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 थांबा थांबा थांबा, दम खा. हा खुशाल मला तुम्ही ढकलीत आहे कमून ढकलीलं मला एवढं जोरात बरं. आत्या
थांब तुला सांगते.
काय करू राहिल्या?
धर धर, मी ढकलीलं तुला, धर.
काय
हा हा,
क्रिकेट खेळायचं का? चला मारा बॉल.
मार माय डोक्यात, धर, मार ना, मार ना मला. तू काय म्हणती?
मेरा बस चले तो मी तर अशी सिक्स मारीन, पण आता सासू <laughs> आत्या आहे तुम्ही, मी कसं अशी करीन? हे कशाला
अगं लाज आहे का? शिक्स मारशीन ही बरी तरी पुरीच्या जन्माला आलीस, पोरग नाही झाली. सिक्स मारशीन, फिक्स मारशीन. हो इकडं.
एवढं भांडणं कमून करता माझ्यासोबत?
अरे देवा, अगं तुला काय झालंय आज? तुला काय कमी पडलंय का काय?
अहो मी बघा दुपारी जेवण नाही केलं, सकाळी भात खाल्ला होता आणि मग त्याच्यानंतर मग दही पेले, त्याच्यानंतर नुसती गुंगी राहिली झोपीच्या. आत्या आत्या झोप आली.
झोप तिथं झोप, मी तुला झोका देते. चल चौफाळ्यावर झोप, मी तुला झोका देते.
हम्म चालतंय.
हा चल, ते राहू दे. आईला फोन कर, मम्मी ये आणि बाजरी भर. हा हा
माझी मम्मी कशाला भरीन बाजरी?
गेलं का? झोप गेली, झोप गेली ना?
माझी मम्मी कशाला भरीन?
हा तेच चपार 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 चपार. हा लवकर ये, तो काय अंधार पडायला लागला. होय होय, घे ती गुणी कुठे ठेवली सकाळची?
आणा गोणी आणा.
कुठे आहे ती? सांडायला लागली तिकडून, सांडायला लागली.
मी नाही सांडलं.
धरा.
हा थांब थांब थांब, गुणी आणू दे, गुणी आणू दे.
हा ना गुणी.
अगं काय होतंय?
त्या नाही ते मी त्या हात फिरीत होते त्याच्यात.
हे असा हात फिरवला होता पसरून पसरून.
हा तुम्हीच म्हणलं होतं ना पसरवायचे म्हणून.
कोणचा हात फिरवला होता? ह्यो कोणचा कोणचा फिरवला होता?
आत्या लागत आहे मला बर का हाताला.
ह्यो कोणचा फिरवला होता हात? हा ह्यो. अगं तुझं तोंड आहे का
तुम्ही तर त्या मास्तर निवाणी झाल्या. आमची मास्तर अशीच होती, मी जेव्हा सातवीला होते ना अशीच खडूस ती जाधव मॅडम, मरणाची अशीच चष्मा लावायची.
दर
असं वाटायचं कधी कधी तिला काय करावं आणि काय नाही, नुसती छड्या मारायची. मला तर लई छड्या मारायची.
असं वाटतंय असं डोक्यात घालावा आणि हे करावा. आणि इकडे ती गुणी, आणि इकडे गुणी, आण सुईची लाव, सुईची लाव. उठ उठ तिथून, तिथून उठ, हिकडून लाव, हिकडून लाव. हम्म बरे हा आणि भरव इकडून सुईचं.
कुठून तिकडून धरा ना.
धरीत नसतात भर सपा सपा. काय नेरनूर कागद केला भरायला लागली. हा असं भर.
स्वतःला जसं काही लागतच नाही यांना आता ना सपाटच दाखवते मी. हा बाकी काही नाही.
काय म्हणली
भरा
ती? लाकूड दे इकडे माझ्या हातात.
धरा.
आत हात घाल, आत हात घाल,
तुम्हीच मला आतमध्ये हात घाल म्हणून
डोकं घाल, डोकं घाल याच्यात डोकं.
म्हणता आणि केल्यावर परत मग हे करता. तुला खड्ड्यात जाऊ द्या.
माड्याला कारण धरणीला भार.
भरत बसा. आत्या, ओ आत्या, आत्या,
काय झालं? कुत्र चावलं काय?
कुत्र नाही अहो, आपल्याला आता लॉटरी लागणार, लॉटरी. हे बघा क्रीम आणली एक.
कसली? अगं अगं तिथं
अहो तसं नाही, तावाची नाही, हे वेगळं आहे. आता ह्याचा आपल्याला करायचा आहे बिझनेस. ही क्रीम भेटली आपल्याला तर आता ना आपल्याकडे फुल पैसाच पैसा आहे का.
हा
आणि ते मॅनेजर आहे ना तो संध्याकाळी येणार आहे. हा तर त्यासाठी ना आपल्याला आता काय करावं लागन, म्हणजे कसं ते मॅनेजर आला ना आपण दोघी गोरी दिसायला पाहिजे.
हा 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 हा
गोरी जर दिसलो तर काय होणार मग, जेवढ्या पण काय क्रीम आहे ते आपल्याला देणार, आपल्याला देणार, मग आपण ते विकणार ना.
पैसे आपल्याला येते.
ते असं कोणाला देत नाही अरे गाऱ्याला, ते जे काय असं गोर आहे किंवा विकू शकतात ते त्यांनाच देतात फक्त.
हा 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 ते असं म्हणायचं आयरा गायरा नत्तो खायरा.
हा तसच. तर फक्त एक प्रॉब्लेम आहे बरं का आत्या, नाही तर झाला असतं सक्सेसफुल. मला तेच टेन्शन आलं आता, मला आठवलं तुमच्याकडे बघून.
तुमच्याकडे बघून आठवलं, आता कसं होणार?
म्हणजे काय?
अहो आता मला सांगा, मी तर गोरीच आहे पण तुम्ही काळ्या आहेत ना.
हं. एवढी काळी आहे का मी?
हा थोडा तर आहे.
तुला कुठं दिसते काळी मी? हे बघ बरं अजून हे.
हाय की, तेच म्हणून तर म्हणून राहिले.
अगं काळी सावळी उलशी काय पण गोरी दिसते.
नाही आत्या, आपल्याला नाही ऍड भेटायची. मला वाटलं
अगं बाई हे बघ बरं.
आ, तिकडून काय आहे, तिकडं थोडं ना ते मॅनेजर बघणार आहे, ते तोंडावर बघत असते.
पण तोंडावर तुला काय काळी दिसते होय मी?
काळीच आहे. हे बघा आता वय झालंय, लटकलं ना, हे बघा नाही, हे बघा. आता मला नाही वाटत आपल्याला ऍड मिळेल. कसं काय करायचं माझं? एक काम करू, ते मॅनेजर संध्याकाळी यायच्या आधी ना आपण ही क्रीम ना तुम्हाला लावू, त्यांना वाटून काय पांढरी शिपीत बाय फॉरेनरचीच, आणि मग आपल्याला त्या क्रीमा भेटणार आणि मग पैसा ही पैसा आएगा.
हा हा हा. पैसा ही पैसा आएगा, नहीं आए तो झापड खाएगा.
येणार, माझी गॅरंटी. अहो सुनावर एवढा तर विश्वास ठेवा आत्या बाई, आपल्याला हे करावं लागणार आहे. घरात बसून तरी काय आहे?
रेश रेशमे तुझ्यावर माझा विश्वास एवढा नाही.
माझ्यावर विश्वास ठेवायचाच नाहीये, त्या मॅनेजरवर विश्वास ठेवायचा आहे. त्या मॅनेजर मॅनेजरला आपल्यावरती भरोसा यायला पाहिजे ना, म्हणून आता ते मॅनेजर थोड्याच वेळात येईन, तर आपण काय करू, तुम्हाला एक क्रीम लावून टाकू, म्हणजे कसं मस्त काम होऊन जाईल. चला घरात, चला लवकर, चला ते येईन लवकर, चला चला आत्या, आता ते येते ना, चला चला.
अगं चष्मा कुठे माझा?
चष्मा नको, तुम्ही स्वतःकडे काय बघूच नका आजच्या दिवस. मी तुम्हाला बरोबर लावलेली आहे क्रीम. हा
बाई काय होय ना रेशमी,
आओ नाही होत,
तू का नाही लावली?
काय मस्त दिसू राहिलं. मी गोरी आहे आत्या.
अगं लय वास यायला लागलाय
कसला
त्या क्रीमचा, काय लावलंस ते?
नाही, काय वास नसते ते, फक्त स्टार्टिंगला असते ते, नंतरून मग ते हे होऊन जाईल, एकदम मस्त होऊन जाईल. आता फक्त मॅनेजर येतच असेल, मॅनेजर काय एकदा आला आणि तुम्हाला काय एकदा बघितलं, मग कसं आपलं काम फत्ते आहे की नाही?
रेशमे तुला लाता खाली तुडू तुडू घेईन मी, माझ्या तोंडाला काय झालं. हा
अहो काय नसतं होत, तुम्ही जरा हसा ना.
ही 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 कर.
हसरा आत्या, आता अभी अपने दिन आएंगे, आता लय चांगले दिवस येणार आहेत आपले.
अपने दिन आएंगे, हम बाजार जाएंगे, लड्डू है लड्डू पेड़े लाएंगे आणि मेरे भाऊ को खिलाएंगे.
कुठे एम जी रोडला काय हिंदी आणि त्यात बाया काय स्टाईल आहे. एका क्रीमनी एवढा असर केलाय, अजून जर ते मॅनेजर आला आणि त्याच्या समोर तर तुम्ही काय असं चाक चाक करताना आणि तो आपल्याला लगेच टपा टपा सगळ्या क्रीम देऊन टाकल. मी तर लय खुश आहे.
चावशील मला.
तुमचा गालच लय भारी आहे. येईनच येईनच ते, येईन येईन येईन.
कवा येतोय फोन तरी कर त्याला.
तुम्ही हसत राहा, हसत. हा हा, ते आलं ना फक्त असं करायचं, म्हणजे कसं त्यांना वाटायला पाहिजे.
ते म्हणे येडी झाली काय म्हातारी, नाही तर भिवून पळू दे.
नाही आत्या, नाही आत्या.
नायक नहीं.
आत्या मॅनेजर आलाय, मॅनेजर.
हा.
उठा उठा उठ, उभा राहा.
काय सल्यूट करायचंय का?
नाही नाही, थांबा ना. या सर, या या
नमस्कार.
या. नमस्कार नमस्कार. तर अं, हे ह्या माझ्या सासूबाई आणि मी अं, रेश्मा. तर अं, तुम्ही ते क्रीमचं म्हणले होते ना की अं, जर तुम्ही जर चांगल्या विकल्या आणि तुमच्या घरामध्ये जर गोऱ्या असतील तर हे बघा अं, माझ्या सासूबाई किती गोऱ्या आहेत, आम्ही दोघी सारख्याच आहेत हे बघा, एकदम गोऱ्या गोऱ्या. तर तेवढं ना फक्त तेवढ्या क्रीम आहेत ना आम्हाला द्या. नाही सगळ्यांना लावून सगळ्यांचे तोंड असे गोरे केले ना त्याच्याहून पुढं सगळ्या गल्लीचे तोंड आम्ही करणार गोरे. तर तुम्ही तेवढं आमच्याकडे लक्ष ठेवा आणि क्रीम द्या. मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांना देत नाहीत, पण आम्ही ना त्या ह्याचे आहेत लायकी लायकीचे नाही म्हणजे काय म्हणतात त्याला, लायकीचे कशाला ते काय म्हणतात,
हो. आम्ही त्या क्वालिटीची.
हा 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 आम्ही त्या क्वालिटीचे आहेत. मग तुम्ही तेवढे आहे ना त्या क्रीमा आम्हाला द्या, हजार क्रीमा द्या आम्हाला.
हा हा
एका महिन्यात आम्ही हे बघा हे बघा असं असं गोरं करून दाखवणार तुम्हाला, तोंड असं गोर झाक आहे की नाही, गोर झाक.
टेम्पो भरूनच घेऊन येऊ. कसं? हा चक चक.
हा हा म्हणजे कसं पैसेच पैसे आम्हाला. तर तुम्ही जी क्रीम दिली होती ना तर ती क्रीम आम्ही लावली आहे बरं का.
हम्म.
हे बघा माझ्या आत्याच्या तोंडाला लावली,
तुम्ही क्रीम तोंडाला लावली?
तीच क्रीम आहे.
<laughs> तोंडा-
अ साहेब एवढं का म्हणून हसू राहिले?
अरे तुम्ही काय डोक्यावर पडले का? ती तोंडाची नाही, मोळ्याची क्रीम आहे. पागल बायांना. हे बघा बॅगेत काय मोळ्याचं क्रीम आहे.
काय रेशमे?
मी वाचलं नव्हतं आता, मी वाचलं नाही ते, ती मुळ्याची क्रीम आहे, मला नाही माहित.
हं? मुळ माझी हित मुळी आता हे.
अहो नाही आत्या, अहो मा- नाही आत्या, ऐका ना ऐका ना, आपण आपल्या ते नातेवाईक आहेत ना तिकडचे, त्यांना देऊन टाकू ती क्रीम.
हं? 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 हा हा.
अहो मग चुकलं आत्या, मला नव्हतं
हं?
हो जाऊ द्या जाऊ द्या, ते का नाही होत.
माहिती मुळ्याची क्रीम.
मोळ्या क्रीम नाही गोरा माणूस पडताय.
छी, हे काय म्हणतो तुला? हं?
आता नाही, आता जाऊ द्या ना, आता चुकलं, आता चुकलं, मला नव्हतं माहित.
हं? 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 माझ्या तोंडाला लावलं मुळ्या त्याची केली आणि गोरा करायची तरी म्हणलं तू का नाही लावली, तू का नाही लावली, हा तू का नाही लावली, तू का नाही, तू का नाही लावली?
आत्या जाऊ द्या ना, आत्या जाऊ द्या, असंच पाहिजे. कशी लावली मग मुळ्याची क्रीम?
हा का रेशमे
कुठे गेली बाई? का
तिच्याकडे नंतर बघते थोबाड तोंडाच्या. हा क्रीम मुळ्यादाची माझ्या तोंडाला लावली.
आमची मोळ्याची कंपनी आहे, आम्ही तोंड नाही, आम्ही ते नीट करतो.
मुर्द्य. हं? मला ते.